नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
दुपारले किती बाहेर किती गर्दी होती मग.
लेडीजचे.
कागद जोडून घ्या, पिन घ्या.
आधार कार्ड, पॅन कार्ड, आपलं पासबुक, आधार कार्ड. उतार्याला आधार कार्ड आणि पॅन पासबुक. फक्त पोस्टाचं खातं नाही.
मालेगावात भरडधान्य खरेदी योजनेची नोंदणी मंदावली, अधिक आयडीची गरज. मालेगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या मका आणि बाजरीला योग्य हमीभाव मिळावा यासाठी सुरू करण्यात आलेल्या शासनाच्या भरडधान्य खरेदी योजनेच्या नोंदणी प्रक्रियेला सध्या ब्रेक लागला आहे. POS मशीनद्वारे ऑनलाईन नोंदणीमध्ये आयडीची कमतरता आणि तांत्रिक मर्यादामुळे शेतकऱ्यांची नोंदणी अतिशय मंदावली आहे. एकच आयडी मोठा खोळंबा. हमीभाव खरेदी योजनेत नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी आपला सातबारा उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन थेट खरेदी केंद्रावर उपस्थित राहणे बंधनकारक आहे. मालेगाव येथील शेती सहकारी संघाच्या खरेदी केंद्रात सध्या केवळ एकच आयडी उपलब्ध असल्याने एकावेळी फक्त एकच शेतकऱ्याची नोंदणी करता येत आहे. शेतकऱ्यांची संख्या मोठी असताना तांत्रिक मर्यादेमुळे नोंदणीचा वेग मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. केंद्रावरील कर्मचारी पूर्ण क्षमतेने दिवसभर काम करत असूनही पुरेसे आयडी नसल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची नोंदणी वेळेत होत नाही. परिणामी शेतकऱ्यांना आपल्या हक्काच्या हमीभावासाठी नाहक प्रतीक्षा करावी लागत आहे. दुसरे केंद्र सुरू करण्याची मागणी. मालेगाव तालुक्यात मका खरेदीसाठी दोन केंद्रांना शासनाने मंजुरी दिली आहे. मात्र सध्या एकच केंद्र सुरू असल्याने केंद्रावर प्रचंड भार पडत आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने त्वरित पुरेसे आयडी उपलब्ध करावेत, जेणेकरून नोंदणीचा वेग वाढेल. त्याचबरोबर मंजूर झालेले दुसरे खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करावे, अशी तीव्र मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा हमीभाव वेळेत आणि सुलभ पद्धतीने मिळावा यासाठी तांत्रिक सुविधांची तातडीने वाढ करणे अत्यंत गरजेचे असल्याचे या घटनेवरून स्पष्ट झाले आहे.
काय बाबा, कशासाठी आले होते तुम्ही? कशासाठी आले होते?
मी नोंदण्यासाठी आलेलो, मका नोंदण्यासाठी.
झालं नोंद झालं?
नाही झाली.
काय झालं?
आता मी शुक्रवारी आलो होतो. शुक्रवारी बंद सांगितलं, चालन नाही झालं. तर मी एक दिवसात 2 दिवस चक्कर मारू आहे. नाही, दुसऱ्या चक्करला 100-200 रुपये खर्च करून यावा लागतो. आपण माणसाला फार त्रास सहन करावा लागतो.
आपल्या महाराष्ट्रामध्ये मका विक्रीसाठी हमी भावाने शासनाने खरेदी करण्याचं चालू केलेलं आहे, सेंटर चालू केलेले आहेत. ते सेंटर 28 तारखेला चालू झाल्याचा जी आर 28 तारखेला प्रसिद्धी मिळाली, 28 नोव्हेंबरला, त्याची मुदत 30 नोव्हेंबर होती. 29ला शनिवार सुट्टी आणि रविवार सुट्टी हे 2 दिवस. आणि इथं ते बायोमेट्रिकसाठी किंवा याच्यासाठी त्यांना जे अवेलेबल नव्हते नोंदणीसाठी, स्टॉप इथं हजर होता. परंतु मग त्यांनी आता ते चालू केलं. चालू केल्यानंतर एका माणसाला नोंदणी करण्यासाठी कमीत कमी 7 ते 10 मिनिटाचा कालावधी लागतो. काहींचे थंब येत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. लोक मध्येच काही शंका विचारायला येतात, त्या 2 लोकांना त्यांना पण सामोरं जावं लागतं. तर हे काम सुरळीत होण्यासाठी आता जरी शासनाने 15 डिसेंबरपर्यंत याची मुदतवाढ केलेली आहे, तरी पण त्या मुदतीत 2 सेंटर मालेगाव तालुक्यात दिलेले आहे, त्याच्यापैकी फक्त मालेगाव शेतकरी संघाचं सेंटर चालू आहे. साकोरी झाप येथे एक अंजनी मेंढपाळ संस्था आहे सुरेश निकम यांची, त्यांच्याकडे आता फोनद्वारे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही अजून ते काम चालू केलेलं नाही. मग याचा अर्थ शासनाने जर मालेगाव तालुक्यासाठी 2 एजन्सीज नेमलेल्या आहेत, त्याच्यापैकी एक काम करते आणि एक करत नाही. ते आता नाशिकला आहेत, त्यांना बोलवलं, नाशिकला तुम्ही कुठे आहात? ते बोलले की मी कामासाठी नाशिकला आहे आणि आम्ही काम तिथं चालू करणार नाही, आल्यानंतर आम्ही ते काम मालेगावला चालू करणे करतो.
2 दिवसात आणि तिसऱ्या दिवसात 300 लोक नाव नोंदवून झाले.
हो हो, 300 लोक इथं आता इथं जे चाललेलं आहे, हा हे जे एक माणूस इथं काम
एकट्याच माणसाने 300 नाव.
कर्मचाऱ्याच्या मनाने चांगलं काम आहे.
करतो बरं का, कर्मचाऱ्यांच्या याच्याने, पण कर्मचाऱ्यांवर वर्कलोड हा त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त होतोय आणि पब्लिक ऐकायला तयार नाही. कामाधंद्याचे दिवस आहेत, शेतकऱ्यांना मळ्यात, प्रत्येकाला मळ्यांमध्ये काम आहे, त्यांना जावं लागतं. तरी कृपया शासनाने याची दखल घेऊन आणि मोठा तालुका आहे त्याच्यासाठी अजून कमीत कमी 4 ते 5 सेंटर चालू करावे ही मागणी आमच्या शेतकऱ्यांची.
याच केंद्राला ID अजून 3 लोक
यासाठी या केंद्राला जरी आपण त्यांनी शासनाने ID दिला 2-3 लोकांचा, तरी सुद्धा नक्कीच ते काम सुरळीत होईल आणि पब्लिकला त्रास होणार नाही. वयस्कर लोक असतात, आता एक आजी होत्या, त्या आजी इथं 4 तासापासून बसलेल्या आहेत आणि बरेच प्रॉब्लेम असतात, पब्लिक थांबायला तयार नाही. तरी कृपया याची शासनाने नोंद घ्यावी आणि
जास्तीत जास्त
सेंटर वाढवून आणि थोडी मुदतवाढ देता येईल दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कर्मचारी वाढवा,
हा, वसंतराव गैनाजी शेवाळे, वसंतराव गैनाजी शेवाळे, मी टाकळीचा राहणार आहे.
शेतकरी सहकारी संघ कर्मचारी लिपिक तुषार बाविस्कर, महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनतर्फे एकाधिकार धान्य मका योजनी खरेदी अंतर्गत नोंदणी चालू आहे. मका आमच्या आदेश आम्हाला महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनच्या आदेशानुसार 27 तारखेला आदेश आल्यानंतर आम्ही नोंदणी चालू केली. मध्यंतरी सुरुवातीला पॉज मशीनचा अडचणी येत असताना नंतर वरून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर 29-30ला चालू केली. 3 दिवसात जवळजवळ आम्ही 200 ते 300 शेतकऱ्यांची नोंदणी केलेली आहे. पण शेतकऱ्यांची सहनशीलता नाही. एकही शेतकरी ऐकून मन सर्व जो तो शेतकरी येतो लवकर मोकळा होण्याच्या प्रयत्नात करतात. शेतकऱ्यांच्या एक नोंदणीला कमीत कमी 4 ते 5 मिनिटं लागतात. आमच्या परीने आम्ही जवळजवळ सर्व शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. कोणी शेतकरी मका नोंदणीपासून वंचित राहू नये याच्यासाठी आम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 6, 6:30पर्यंत वेळ देण्याचा प्रयत्न करतो. आमचे सर्व संचालक मंडळ व आमचे नेते अद्वय आबा हिरे यांच्या आदेशानुसार सर्व काम व्यवस्थित चालू आहे. कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आहे. फक्त कधी कधी शेतकऱ्यांची मानसिकता कमी होऊन जाते. लवकर जो तो शेतकरी मोकळा होण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची अपेक्षा ठेवतो.
आत्तापर्यंत जवळजवळ 300ची नोंद झाली. 3 दिवसात 300 शेतकरी निघालेले आहेत. एकच आयडी असल्यामुळे एकाच मोबाईलवर कामकाज चालू आहे आणि वेळ जो जातो 5 मिनिट 10 मिनिट, हे थम्स उमटत नाही बाईंचे म्हणा माणसांचे म्हणा, त्या थम्समुळे जास्त वेळ लागतो आणि लोक शिस्तीतही येतात, येत नाही असं नाही, पण गर्दी एका टायमाला गर्दी काय टायमाला करून घेतात, त्या गोंधळामुळे हे होतं आहे. पण बाकीचं काम व्यवस्थित चालू आहे. फक्त आमच्या एकच मागणी आहे की आम्हाला 2-3 ID द्यावे, त्यांनी एकच ID दिला आहे तो 3 द्याव्या असं.
2-3 ID द्यावा आणि कर्मचारी वाढवा.
हां
नाव काय?
हां, Pandurang Shamrao Bachcha, general manager.